जिल्हा परिषद धाराशिव अंतर्गत सरळ सेवा पदभरती 2023साठीचा आरोग्यसेवक पुरुष 50% पदाचा जो निकाल बाकी होता हा निकाल जाहीर करण्यात आला आहे. पाहू शकता, अंतिम निकाल जाहीर करण्यात आला आहे. आरोग्य विभाग जिल्हा परिषद धाराशिव यांच्या अंतर्गत हे प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलं आहे. धाराशिव जिल्हा परिषद धाराशिव अंतर्गत सरळ सेवा पदभरती सन 2023 आरोग्यसेवक पुरुष 50% धाराशिव जिल्हा परिषद धाराशिव अंतर्गत सरळ सेवा पदभरती सन 2023साठी जाहिरात क्रमांक 1/2023 दिनांक 5 ऑगस्ट 2023च्या अनुषंगाने विविध संवर्गातील 453 पदे सरळ सेवा पदभरतीसाठी प्रस्तावित करण्यात आलेली होती, ज्यामध्ये आरोग्यसेवक पुरुष 50% संवर्गातील 97 पदे भरण्यासाठी IBPS Mumbai यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या ऑनलाईन परीक्षेसाठी परीक्षांती प्राप्त गुणवत्ता यादीप्रमाणे कागदपत्र पडताळणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येऊन सदर उमेदवारांचे मूळ शैक्षणिक व इतर कागदपत्रांची पडताळणी करण्यात आलेली होती. आता वर नमूद केल्याप्रमाणे आरोग्यसेवक पुरुष 50% या संवर्गातील हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी उमेदवारांची तात्पुरती पात्र अपात्र यादी आरोग्यसेवक पुरुष 50% या संवर्गातील सरळ सेवेने भरायच्या रिक्त पदांसाठी IBPS कंपनीमार्फत दिनांक 11 जून 2024 रोजीच्या ऑनलाईन परीक्षेमध्ये निवड सूचीसाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवारांची एकत्रित गुणवत्ता यादीनुसार कागदपत्र पडताळणी अंती प्रवर्गनिहाय पात्र अपात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येऊन सदर यादी यामध्ये पाहू शकतात ना, पात्र अपात्र असून सदर यादीवरील आक्षेप किंवा कागदपत्रांची पूर्तता दिनांक 4 एप्रिल 2025पर्यंत कार्यालयीन वेळेत जिल्हा आरोग्य अधिकारी धाराशिव यांच्या कार्यालयात सादर करायची आहे. पाहू शकता, शेवटची तारीख देण्यात आली आहे. यानुसार ही तात्पुरती पात्र अपात्र यादी असून यामध्ये काही आक्षेप असल्यास 4 एप्रिल 2025पर्यंत कार्यालयीन वेळेत जिल्हा आरोग्य अधिकारी धाराशिव यांच्या कार्यालयामध्ये सादर करणं आवश्यक आहे. यानुसार ही यादी चेक करू शकता तुम्ही. पात्रता आणि अपात्र यादी जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती सन 2023साठी पदाचं नाव आहे आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी उमेदवारांची तात्पुरती पात्र अपात्र यादी आहे. यामध्ये उमेदवाराचा बैठक क्रमांक, उमेदवाराचं नाव, जन्मदिनांक, त्याच्यानंतर उमेदवाराचा जातीचा प्रवर्ग, लागू असलेलं आरक्षण समांतर, लेखी परीक्षेत मिळालेले गुण आणि पात्र का आहे अपात्र आहे याचा शेरा इथे दर्शवण्यात आला आहे. पात्र असेल तर यामध्ये पाहू शकता का अपात्र ठरला आहे, कागदपत्र पडताळणीस गैरहजर राहिल्याने अपात्र आहे. यानंतर पाहू शकता पात्र उमेदवारांना कागदपत्रांची पूर्तता होईपर्यंत तूर्त अपात्र ठरवण्यात आलं आहे. याचबरोबर पाहू शकता कागदपत्र पडताळणीस गैरहजर राहिल्याने अपात्र आहेत. हे तात्पुरते पात्र असणारे उमेदवारांची नावं यामध्ये दर्शवण्यात आली आहेत. तर अशा पद्धतीने पूर्ण यादी जी आहे ही जाहीर करण्यात आली आहे. याची टेलिग्राम चॅनलवर PDF उपलब्ध आहे, चेक करू शकता. टेलिग्राम चॅनलला यासाठी जॉईन करा आणि यामध्ये चेक करू शकता, लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. या पद्धतीने पात्र आणि अपात्र उमेदवारांची यादी ही जाहीर करण्यात आली आहे आणि यावर काही आक्षेप असल्यास 4 एप्रिलपर्यंतचा वेळ देण्यात आला आहे. यानंतर अंतिम पात्रता यादी जाहीर केली जाईल आणि त्यानंतरची निवड यादी आणि प्रक्रिया जी आहे समुपदेशनची प्रक्रिया ही लवकरच जाहीर केली जाईल. तर अशा पद्धतीने अत्यंत महत्त्वाचे अपडेट जिल्हा परिषद धाराशिव अंतर्गत आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदासाठीचा अंतिम निकाल म्हणजे पात्र अपात्र यादी जाहीर करण्यात आली आहे, हे चेक केले जाऊ शकते. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.